स्वागत, शुभेच्छा, नमस्कार. कधी कधी आपल्याला असं लक्षात येतं की आपल्या सभोवतालचा आपल्याला त्रास होत आहे, अस्वस्थ वाटतं, इरिटेशन होतं. होतं का असं? आवाजाचा त्रास, गोंगाटाचा त्रास, कधी कधी तर खूप शांत असेल ना तर त्याचा सुद्धा त्रास, ट्रॅफिकचा त्रास, उन्हाचा त्रास, थंडीचा त्रास, पावसाचा त्रास, कसली ना कसली गोष्ट आपल्याला सारखी इरिटेट करत असते. असं का होतं माहिती आहे? कारण आपण आपल्या सभोवतालचा स्वीकार करू शकत नाही आणि मग आपण इरिटेट होत राहतो. काही ना काहीतरी कारण होतं, आपण इरिटेट होतो आणि आपल्याबरोबर आपण इतरांना सुद्धा इरिटेट करतो. आहे तुम्हाला असा अनुभव? स्वतःचा असेल किंवा जवळपासच्या एखाद्या ओळखीच्या व्यक्तीचा असेल. आज एक आपण छोटंसं मेडिटेशन करूया, 3-4 मिनिटांचं मेडिटेशन. हे जर मेडिटेशन आपण अधूनमधून केलं ना तर आपण सहज आपल्या सभोवतालाला स्वीकार करू शकू आणि मग प्राप्त सभोवतालातच आपण आपल्या मनाला शांत राहायला शिकवू शकू. इथे एक गोष्ट लक्षात घ्या, याला सहन करणं असं म्हणू नका बरं, कारण जो सहन करत असतो ना त्याला त्याचा त्रास होत असतो, पण तो रिॲक्ट करत नाही. आपण सहन करणं म्हणजे काय ते व्यवस्थित जाणतो. इथे आपण स्वीकार कसं करायचं त्याचं मेडिटेशन करणार आहोत. तेव्हा काय तुम्ही या मेडिटेशनसाठी तयार आहात? ठीक आहे, चला आरामात बसा, पाठीचा कणा ताठ, एकदम रिलॅक्स बसा, मान सरळ ठेवा आणि डोळे अलगद बंद करा आणि संपूर्ण लक्ष आपल्या कानांवर आणूया. करताय ना माझ्यासोबत? छान. नीट ऐका पाहू, अनुभव करा. जवळून येणारे आवाज, दुरून येणारे आवाज, स्वीकार करा शांतपणे, जसे आहेत ना अगदी तसा अनुभव घ्या. बारीक सारीक, मंजूळ, कर्कश सर्व प्रकारचे ध्वनी ऑब्झर्व करा शांतपणे. आणि असं करत असताना जजमेंट नको, तक्रार नको. त्याचा जो नैसर्गिक सूर आहे, फॉर्म आहे, तो जसा आहे तसा स्वीकार करा. सुंदर. आता लक्ष आपल्या शरीराच्या आतमधील ज्या विविध घडामोडी होत आहेत बारीक सारीक, तिथे वळवा बघू. शांतपणे त्या घडामोडी अनुभव करा. कुठल्याही प्रकारची जजमेंट नको, तक्रार नको. कुठल्या बरं संवेदना जाणवत आहेत शरीराच्या आतमध्ये, अनुभव करा. श्वास कसा चालू आहे, मुद्दामून काही करायचं नाही. जे सुरू आहे ते फक्त पाहायचं आहे. एखादी पर्टिक्युलर जाणवणारी संवेदना पहा, रिलॅक्सेशनची असेल किंवा इरिटेट करणारी, तणाव असेल, जी सुद्धा असेल, विदाऊट जजमेंट सर्व संवेदनांना स्वीकार करा. खूपच छान. आता पुढील 1 मिनिट एकत्रितरित्या आतील आणि बाहेरील सर्व संवेदना, आवाज, वातावरणातील थंडी, गरमी, जे जे काही अंतर्बाह्य अनुभव होत आहे, बाह्य जगत, अंतर्विश्व एकत्रितरित्या त्या सगळ्याचा अनुभव घेऊ.
जजमेंट नको, तक्रार नको. जे जसं आहे ते तसं मन अनुभवत आहे. संपूर्णतः स्वीकार करूया. रिलॅक्स, अवेअर. जे जे काही या क्षणी होत आहे, आतमध्ये बाहेर संपूर्ण जाणीव, संपूर्ण स्वीकार. हेच वर्तमान क्षणाचं सत्य आहे. त्याचा संपूर्ण स्वीकार करा. अति सुंदर. हळूहळू डोळे उघडू शकता. पुन्हा एकदा जागृतावस्थेत या. कसं वाटलं? छान वाटलं का? कधी फावल्या वेळामध्ये 2-3 मिनिटं बसल्या जागी या प्रकारे अलगद डोळे मिटून हे मेडिटेशन केलं जाऊ शकतं. अधूनमधून करतच राहा, आठवड्यातून एकदा दोनदा. असं जर केलं ना तर आपोआपच आपलं इरिटेशन, अस्वस्थता कमी होईल, मनोमन खूप शांत वाटू लागेल. ठीक आहे. जर तुम्हाला चांगला अनुभव आला असेल आजच्या या मेडिटेशनचा, तर या व्हिडिओच्या खाली तुम्हाला एक कमेंट बॉक्स दिसेल, तिथे तुमची प्रतिक्रिया आवर्जून लिहा. मला सुद्धा कळू दे नेमकं तुम्हाला कसं वाटलं ते. समजा तुम्हाला काहीच जाणवलं नसेल, अनुभव आला नसेल, तरी सुद्धा तशीच प्रतिक्रिया लिहा. जे जे काही खरं सत्य तुम्ही अनुभवलं सभोवतालचं तेच नोंदवायचं आहे बरं. ओके, thank you, welcome, नमस्कार, स्वागत. जीवन सुंदर आहे. I welcome you all.